परंतु बाळासाहेबांवरती खरं तर आता फार मोठंही आहे, हे बोलण्याचं धाडस करतोय मी. बाळासाहेबांवरती आरोप होत आहेत की बाळासाहेब घमेंडी आहेत, बाळासाहेब कोणाचं ऐकत नाहीत. मग हे असं असताना तुम्ही आता लोकसभेची निवडणूक लढवली, विधानसभेची निवडणूक त्यांच्यासोबत आहात तुम्ही, तर तुम्हाला कसा अनुभव आला बाळासाहेबांबद्दल?
बघा, आपल्याला या समाजाची रचना आणि व्यवस्था समजून घ्यावी लागेल. ज्याच्या मागं लोकांनी जाऊ नये असं वाटते त्याच्याबद्दल अपप्रचार करणे, लोकांना भ्रमित करणे आणि पूर्वाग्रह निर्माण करणे हे आपल्या विरोधकांचं पहिलं हत्यार असतो आणि ते हत्यार वापरतात. या पद्धतीनं तुम्ही कोणी, मी तर म्हणतोय की आज जर म्हणजे आपण ज्यांची फोटो नोट नोटावर छापतोय, गांधीजी जर येऊन निवड निवड निवडणुकीच्या राजकारणामध्ये या सत्ताधारी वर्गाच्या विरोधात उभं राहतील ना, त्यांचंसुद्धा असंच हाल होणार आहे. त्यामुळं पूर्वाग्रह निर्माण करणे आणि लोकांना भ्रमित करणे हे काम, हे षडयंत्र राहते. माझे अनुभव तुम्हाला मी सांगतो की माननीय बाळासाहेबाबद्दल लोकांनी जे आता म्हणतायत की घमेंडी आहेत, कोण म्हणतायत, म्हणणाऱ्यांचं जर तुम्ही थोडं मायक्रोस्कोपिक स्टडी केलं, मी अशा अनेक प्रकरणं याची स्टडी केले, काही लोकांनी मला येऊन सांगितलं की बा, तर मी एखाद एक दोन उदाहरणं तुम्हाला देऊ इच्छितो की एक अशा व्यक्तीचं मा एक दोन उदाहरणं माझ्याकडे आहेत. एका व्यक्तीनं इतका अपप्रचार केलेला आहे साहेबाबद्दल की बाळासाहेबाचं नाव घेतलं की तो सुरू होऊन जातो, काहीतरी अँटी टॉकिंग त्याचा राहतो, म्हणजे लूज टॉकिंग करतो. तर एकदा मी त्या जिल्ह्यामध्ये गेलेलो असताना मला एक म्हणलं की बा तुम्हाला जर खरंच तुम्ही बाळासाहेबाबद्दल इतकं आम्हाला सांगतायत ना, मग आमच्या या गावातल्या या माणसाशी चर्चा करा आणि त्या माणसाचं काय म्हणणं आहे ऐकून घ्या आणि त्याला तुम्ही उत्तर दिलं तर आम्ही मानू की तुम्ही खरं बोलतायत. मी त्याला म्हणलं की बा कोणी असो त्याला घेऊन ये माझ्यासमोर. आणि ते आल्यानंतर मी त्यांना, तो आल्यावर एकदम सुरू झाला काही त्याची लूज टॉकिंगची जी ठरलेली होती, मी त्याला त्याच्या कारण त्याला म्हणलं तुम्ही केव्हा भेटलात साहेबांना आणि कशासाठी भेटला होतात, हेतू काय होता. तर तो एक प्रस्ताव घेऊन गेला होता, त्याला त्या जुल जिल्ह्याचे सूत्र त्याच्या हातात पाहिजे होते आणि असं सहजासहजी कोणाला एखाद्या जिल्ह्याचे सूत्र देण्याइतपत बाळासाहेब चौकशी तर करतील, त्यांना त्यांच्या पक्षाचे सूत्र देताना सक्षम माणसाची तपासणी करावी लागेल आणि त्या तपासणीमध्ये तो अप अपयशी ठरला. त्याचे जुने प्रकरणं काही समोर आले आणि साहेबांनी ते नाकारलं. नाकारल्यानंतर मग जेव्हापर्यंत आता साहेबांच्या विरोधात बोलणार नाही त्याला मग इतर पक्ष त्याला महत्त्व देणार नाहीत, या स्वार्थपोटी त्यांना ते अपप्रचार चालवला होता. असंच एक मित्रानं मला एक किस्सा सांगितला की एक संघटना, एक पतसंस्थेचे काही लोक साहेबापर्यंत आले होते फाईल घेऊन आणि फाईलवर मोठ्या अक्षरामध्ये लिहिलेलं होतं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पतसंस्था आणि ते फाईल समोर ठेवून ते साहेबांना बोलायला आले की साहेब याचं उद्घाटन आपण करावं असं आलं. तर साहेबांनी ते फाईल हातात घेण्यापूर्वी बघितल्यावर त्यांना सांगितलं की माझी तुम्हाला एक सूचना आहे की आधी तुम्ही बाबासाहेबाचं नाव या पतसंस्थेला देऊ नका, नाव बदला.
तर त्यांनी त्या सूचनेला अमान्य केलं किंवा त्याला सहमती दाखवली नाही की कसं काय बदलायचं, इतकं महामानवाचं नाव आहे असं तसं. मग साहेबांनी त्यांचं पुढचं आमंत्रण नाकारलं आणि त्यांना म्हणले की नाही, मी नाही याच्यात इन्व्हॉल्व होणार. तर त्या लोकांना असं वाटलं की बाळासाहेब घमंडी आहेत, त्यांनी सांगितलं नाव बदला आणि आम्ही नाही बदललं तर त्यांना राग आला आणि आम्हाला हाकलून लावलं. तसं नसते. काही अंतरानंतर जेव्हा बाळासाहेबांना याच मुद्द्यावर प्रश्न विचारण्यात आला वैयक्तिक भेटीमध्ये की साहेब ते असं असं प्रस्ताव आला होता, आपण नाकारलं होतं का, तर साहेब म्हणले की आज ही पतसंस्था उभी होते आणि पतसंस्थांमध्ये घोटाळे होतात हे नियमित आहे आणि जर एखादा घोटाळा झाला तर बातम्या जेव्हा छापून येतील, चर्चा जेव्हा घडेल ना, त्या पतसंस्थेमध्ये झालेला आहे म्हणायचं असताना आधी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव येईल, नंतर ती पतसंस्था राहील. त्या पद्धतीने त्या पतसंस्थेचा अपप्रचार होईल आणि या पद्धतीनं हे होऊ नये, हे टाळता यावं म्हणून मी त्यांना म्हणलं की नाव बदलून घ्या. तर साहेबांचा हेतू काय आहे हे लक्षात न घेता आता यांना ते हेतू बाबासाहेबांच्या नावाला एनकॅश करायचं, वैयक्तिक स्वार्थ होता म्हणून त्यांनी ते नाव दिलं, आंबेडकरी जनतेचे पैसे गोळा करायचे होते म्हणून बाबासाहेबांची आड घेत होते आणि हे त्यांचं कुठेतरी सेल्फ इंटरेस्ट कुठेतरी दुखावला गेला आणि ते दुखावला गेला तर ते बाहेर सांगू शकत नाही ना की आम्ही बाबासाहेबांचं <coughs> नाव नाकारलं. मग बाळासाहेबांचा अपप्रचार केला तर ते न्यायिक होतो का, बाळासाहेब आले नाही का, हाकलून दिलं, न्यायिक होतं, म्हणून या प पद्धतीचा खोटा प्रोपगंडा हा चालवला जातो.